गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या माहितीनुसार अन्न व औषध प्रशासन म्हणजे एफडीए जी एक्झाम तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी झालेली आहे, या एक्झामची रिस्पॉन्स शीट ग्रुप बी आणि ग्रुप सी दोन्ही परीक्षेची रिस्पॉन्स शीट उपलब्ध झालेली आहे. त्याविषयी आपण अपडेट देत आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच आपण जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये बघा, anganwadi supervisor, fast track revision batch, I C D S संगणक या विषयासहित स्टार्ट झालेली आहे. फक्त आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये तुम्हाला बॅच उपलब्ध होणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण तसेच सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes, video download करण्याची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर जे आहेत अनलिमिटेड वेळा पाहता पण येणार आहे. तसेच अकॅडमीमध्ये अन्न औषध प्रशासन बॅच, अंगणवाडी स्वच्छता निरीक्षक, एएनएम, जीएनएम या सर्व बॅचेस वरती नवीन वर्षानिमित्त पन्नास टक्के ऑफर देण्यात आलेली आहे. या ऑफरचा लास्ट डेट पाच जानेवारी आहे. लाभ घेण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपण जास्त वेळ न घेता जी अपडेट आलेली आहे एफडीए एक्झाम विषयी, त्यांनी अर्ज लॉग इन करायचा आहे. आपला जो पासवर्ड आहे हॉल तिकीट काढताना किंवा ऍडमिट कार्ड काढताना आपण जो टाकलेला आहे तो पास लॉग रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. नंतर जो इमेज दिलेली आहे, इमेज सेवन कॅरेक्टर्स टाकायचे आहेत आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म ओपन होणार आहे. फॉर्म ओपन झाल्यानंतर अशा स्वरूपामध्ये आयचं चिन्ह असणार आहे. आयच्या चिन्हावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला हिअर असं तिथे असणार आहे शब्द, त्या वर्डवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमची रिस्पॉन्स शीट उपलब्ध होणार आहे. त्यानुसार आपण कमेंट पण करायचे आहे आपल्याला एकूण किती मार्क पडलेले आहेत, ग्रुप बी असो किंवा ग्रुप सी, दोनशे पैकी किती मार्क, म्हणजे प्रश्न किती, शंभर प्रश्न होते, शंभर पैकी आपले किती प्रश्न बरोबर आलेले आहेत, त्यानुसार आपण कमेंट केली तरी चालेल. त्यानुसार आपल्याला एक अंदाज येऊन जाईल कट ऑफ वगैरे किती लागेल. आपण तसं अपडेट देणार आहोत आपण कॅटेगरी वाईज किंवा ओपनचा वगैरे मेल फिमेलचा कॅटे कट ऑफ किती लागेल ते. शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता एक्झाम टीसीएस कंपनी मार्फत घेतलेली होती. तसेच निगेटिव्ह सिस्टीम वगैरे नाहीये, यामध्ये निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नसल्यामुळे तुमचे क्वेश्चन किती राईट आलेले आहेत त्यामध्ये शो झालेले आहेत, तुम्ही कोणता टिक मार्क केलेले आहे आणि त्या ठिकाणी आन्सर कोणतं दिलेलं आहे त्या सर्व तुम्ही चेक करू शकता. ओके, तसेच अकॅडमीमध्ये बघा नवीन वर्षानिमित्त जे बॅचेस महत्वाच्या स्टार्ट झालेले आहेत, यामध्ये महिला व बाल विकास विभाग जी परीक्षा आहे आयसीडीएस आयुक्तालय पुणे या ठिकाणची दोनशे छत्तीस पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याकरिता पन्नास टक्के ऑफर आहे. पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी, तसेच समाज कल्याण बॅच सर्व विषयासहित अवेलेबल असणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. प्लस टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहेत. बॅच जी फी आहे पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिने व्हॅलिडिटी मिळणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक दिलेला आहे, त्यावरती आपण संपर्क करणे गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन OOAcademy या नावाचा ऍप पण डाउनलोड करू शकता. ऍप मधनं पण बॅच तुम्हाला परचेस करता येणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहे. तोपर्यंत thank you.